तर इथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि तेवढ्याच मापात गूळही घेतलेला आहे. तर आता सर्वात पहिले आपण तीळ भाजून घेऊया. इथे एक कढई ठेवली मी गरम करायला. कढई आता गरम झालेली आहे, त्यात आपण हे तीळ टाकून घेऊ आणि व्यवस्थित भाजून घेऊ. तर आता इथे तिळांचा छान रंग बदललेला आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे तीळ छान भाजून झालेले आहेत आपले. आता मी हे एका ताटात काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये मी पाक बनवायला घेते. तर पाक बनवण्यासाठी ना मी चमचाभर तूप घालून घेणार आहे कढईमध्ये आणि त्यात हा पूर्ण गूळ घालून घेणार आहे. तर हा मी पूर्ण चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. तुम्ही मिक्स गूळ पण वापरू शकता, म्हणजे पिवळा आणि काळा असा अर्धा अर्धा वाटी जरी वापरला तरी चालतं. माझ्याकडे चिक्कीचा गूळ होता म्हणून मी संपूर्ण हाच गूळ वापरते आहे. अगदी 2 चमचे होईल एवढंच पाणी त्यात ॲड करणार आहे. आणि हा गूळ आता छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. मंद आचेवरच हा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ संपूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता 1 ते 2 मिनटं फक्त आपण हा छान शिजवून घेऊया आणि नंतर चेक करून घेऊ हा व्यवस्थित पाक बनलेला आहे का. तर हा पाक चेक करून घेऊया आपण. याला छान फेस सुटलेला आहे.
Ensam sjöman är
पाक बनलेला आहे का ते बघून घेऊया.
Men det lindrar ej hemlängtans
तर हा हाताला चिटकत नाहीये आणि एकदम जेलीसारखा बनलेला आहे. म्हणजे हा पाक आपला तयार आहे. मी गॅस बंद करून घेते. यातच मी थोडी वेलची पावडर टाकून घेते पाकात आणि त्यानंतर आपण तीळ टाकून मिक्स करून घेऊया.
तर हे सगळे तीळ आहे ना आपण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण आता जरी पातळ वाटत असलं तरी ते हळूहळू घट्ट होणार आणि याचे एकदम व्यवस्थित असे लाडू आपल्याला वळता येतील. हे मिश्रण आपलं एकदम इथे घट्ट झालेलं आहे. आता हे लाडू बनवण्यासाठी तयार आहे. आता इथे मी लाडू वळायला घेते. तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आधी. त्यानंतर हे गरम आहे मिश्रण खूप, त्यामुळे हाताला पाणी लावूनच लाडू वळावे लागणार. एकदम छान असे लाडू वळले जात आहेत आपले. हे बघा, हे बघा एकदम छान गोल असा लाडू वळले जातोय मस्त.